गेल्या काही दिवसांपासून मागणी असलेला मंचर हायवे ते मोरडेवाडी कॅनॉल रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करण्यासाठी सत्त्याण्णव लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा निधी मंजूर झाला असून या रस्त्याचा भूमिपूजन कार्यक्रम महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते व मोरडेवाडी ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मंचर शहरातून मोरडेवाडी येथे जाणारा रस्ता खराब झाल्याने रस्त्यावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण व्हावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी होती. या मागणीचा विचार करून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून व मोरडेवाडी मंचर येथील महायुतीचे विविध पदाधिकारी यांच्या पाठपुराव्यामुळे या रस्त्याचे काम मार्गी लागले असून या रस्त्यासाठी सत्त्याण्णव लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या रस्त्याचा भूमिपूजन कार्यक्रम महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या हस्ते संपन्न झाला असून यावेळी शरद बँकेचे संचालक उद्योजक अजय घुले, मंचरचे माजी उपसरपंच सुनील बानखिले, भैरवनाथ पतसंस्थेचे उपाध्यक्ष सागर काजळे, माजी उपसरपंच धनेश भाऊ मोरडे, आप्पा बानखिले, दत्ता मोरडे, आकाश मोरडे, बाजीराव मोरडे यांसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मोरडेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते.
मोरवाडी कॅनल ते पुणे नाशिक हायवे ह्या रस्त्यासाठी सत्त्याण्णव लाख अठ्ठावन्न हजार रुपये निधी मंजूर झाला होता, पण महावितरणच्या गलथान कारभारामुळे आणि त्यांच्या तांत्रिक अडचणींमुळे ह्या रस्त्याला उशीर होत होता. काल जवळपास आम्ही पंचवीस जण कालपासून दोन दिवस आम्ही महावितरणशी संपर्क साधल्यानंतर त्यांच्या त्यांच्याकडून एक आश्वासन आल्यानंतर ह्या रस्त्याचं आज उद्घाटन होतंय आणि हा लवकरच रस्ता पूर्ण होऊन सर्व नागरिकांसाठी खुला होईल. महायुतीचे आम्ही सर्व नागरिक मोरवाडी ग्रामस्थ आम्ही आभार मानतो.
आज या ठिकाणी मोरडेवाडी ते बा, बा, बागलवाडी या रोडचं भूमिपूजन आपले सर्वांच्या महायुतीच्या वतीने करण्यात आले.
सर्व
आज खऱ्या अर्थाने सांगायचं म्हणजे या रस्त्याला अनेक वर्ष खड्डे पडलेले होते, परंतु दादांनी आणि ह्या युतीच्या सरकारने हा मोरडेवाडीच्या विकासात मोठा हातभार लावलेला आहे. आम्ही एक सामान्य नागरिक या नात्याने या सर्व नेत्यांचे आभार मानतो आणि मोरडेवाडीच्या वतीने सगळ्यांचे अभिनंदन करतो. मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने मोरडेवाडीतील ग्रामस्थांच्या प्रत्येक अडीअडचणीला ही नेते मंडळी सहकार्य करतात. त्या खऱ्या अर्थाने धनेश भाऊ मोरडे असतील, सुनील भाऊ बाणखिले असतील, ही नेते मंडळी आम्हाला अनेक वेळा सहकार्याची भूमिका करतात. त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.